नमस्कार मित्रांनो, laxmichya paulani या मालिकेच्या दहा जुलैच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. कला म्हणत असते, डिझाईन घा घाईघाईने केले आहेत परंतु चांगले झाले आहेत, कारण आता कलाने रात्रभर जागून डिझाईन कंप्लीट केलेले असतात, गडबडीने केलेले असतात, परंतु डिझाईन छान झालेले असतात. अशा पद्धतीने ती डिझाईन कंप्लीट करून आता स्वयंपाकघरामध्ये नाश्ता करायला जाते. तर आता इकडे advait जागा होतो आणि जागा झाल्यानंतर आता विचार करतो, अरे मला अशी कशी झोप लागली, झोपायचं नाही असा विचार केला तरी पण झोप लागली. शेवटच्या मी घड्याळ बघितलं तेव्हा साडेतीन पावणे चार वाजले होते, परंतु आता आणि आता ऑलमोस्ट सात वाजायला आले, त्यामुळं ऑलमोस्ट तीन तास झाले आहे. त्यामुळं आता काही तिच्या हातून डिझाईन होणं शक्य नाही आणि तिच्या हाताला पण लागलं आहे. आता असा विचार करून advait खरे खरे असं बोलत बोलत खाली येतो. तर किचनमध्ये advait असतं, कला असते. तर advait म्हणतो, तू इकडे कशी काय? तर आता कला म्हणते, असं काही नवीन असल्यागत विचारतोयस, मी इकडेच असते. तर आता advait म्हणत असतो, तू म्हणजे ना काय करत आहेस? तर आता कला म्हणते, मी ब्रेकफास्टची तयारी करते आणि इतके महिने मी किचनमध्ये काम करते आणि तू स्वतः बघतोस आणि आज असं पहिल्यांदा उठून बघितलं कसं बघितलं का तसं काय विचारतोय? आता कला advait ला कॉफी देत असते. आता advait म्हणतो, आता advait कॉफी घेत म्हणतो, काल रात्रभर मी जागरण केली त्यामुळे माझी झोप झाली नाही आणि मला आता सानिका डिझाईन पाठवणार होती, अजूनही पाठवले नाहीत तिने. तर आता advait ला सानिकाने सर्व डिझाईन्स पाठवलेल्या असतात आणि आता advait कलाकडे पाहतच विचार करत असतो, ह्या अति आगाऊच्या हाताला तर एवढं भाजलेलं आहे तरी पण हिने डिझाईन पूर्ण कशा काय केल्या, त्यासुद्धा इतक्या परफेक्ट केलं कधी हिने. तर आता राहुल रोहिणीकडे आलेला असतो आणि तो तो तिला ही न्यूज सांगतो की nayana आता स्वामीनाथांच्या शूटला जाणार आहे. आता रोहिणी राहु राहुलला असं सजेशन देते, आपल्याला ना एकाचा असा ब्लास्ट करायचा आहे ना, तो एक काम कर, ह्या स्वामीनाथांच्या असाइनमेंटच्या वेळेला ना nayana ना दुसऱ्या कुठल्या तरी असाइनमेंट शूटला जायला हवी. तर राहुल म्हणतो, ह्याने काय होणार आहे? तर आता रोहिणी म्हणते, तुला nayanaला अशी एक अशी वेगळी असाइनमेंट हे करून दे, निवडून दे की जे स्वामीनाथांच्या असाइनमेंटपेक्षाही वेगळी आणि जास्त पैसे देणार. त्या दिवशी स्वामीनाथांचा ॲड शूट असेल ना त्याच दिवशी दुसरंही असाइनमेंट सेट असायला हवं. असं केलंस ना तर त्यावेळेला खरी मज्जा येणार आहे, एका दगडात दोन पक्षी मारले जातील. काय होईल, तू nayana स्वार्थी आहे, nayanaला तू जर दुसरं शूट दिलंस तर जास्त पैशाच्या लोभाने ती दुसऱ्या शूटला जाईल आणि ऐनवेळी nayana तिथे गेली नाही तर स्वामीनाथन अडकेल आणि ऐन शूटिंगच्या वेळेला चांदेकरसुद्धा nayanaच्या नवीन शूट न केल्यामुळे चांदेकरची सुद्धा बदनामी होईल आणि त्या स्वामीनाथांची नाराजीसुद्धा झेलतील. आता nayana कोण माहिती आहे ना तुला, nayana ही कलाची बहीण आहे, त्यामुळे जगात सगळ्यात जास्त बोलणं आता कलाला भेटेल. आता रोहिणीचा आणि राहुलचा प्लॅन आता तयार झालेला असतो, तर आता ह्या प्लॅनप्रमाणे वर्क करणार असतो. तर आता रोहिणी आणि राहुलच्या प्लॅनप्रमाणे nayanaला एक कॉल जातो आणि तो म्हणतो, तुम्ही मॉडेलिंग असाइनमेंट घेता का? तर आमच्या मॉडेल आमची मॉडेल ना ऐनवेळी बॅकआउटला झाली आहे, बॅकआउट गेली आहे, तर तुम्ही काम कराल का? nayana म्हणते, हो हो मी प्रोफेशनल मॉडेल आहे. ते तो माणूस म्हणत असतो की एक अर्जंट शूट करायचं आहे आणि ते पण आजच, तर तुम्हाला ह्या शूटसाठी दहा लाख पेमेंट मिळेल, तर तुम्ही कधी तुम्ही कधी याल, तुम्ही तयार आहात का? कारण तुम्हाला अर्जंटमध्ये हे करावं लागेल.
तर आता nayanaला प्रश्न पडतो. nayana म्हणत असते आज जरा डिफिकल्ट आहे. तर ते तिकडचा माणूस म्हणत असतो की नाही, आम्ही क्लायंटला कमिटमेंट दिले आहे, त्यामुळे आम्हाला लवकरच डिसिजन हवा आहे. तर nayana म्हणते की मी तुम्हाला लवकरच कळवेल असं म्हणून फोन ठेवते. तर nayana विचारात पडते की आता काय करू, स्वामीनाथन सरांचं शूटसुद्धा आजच आहे, पैशांच्या बेसवर तिकडच्यापेक्षा इकडे पैसेही जास्त मिळत आहे, काय करू, जाऊ का, असा प्रश्न आता तिला पडतो. इकडे advait आजोबांना म्हणत असतो की आबा आज आपल्या नवीन कलेक्शनचं फोटोशूट आहे, तिथे स्वामीनाथन सुद्धा येणार आहे, तर तुम्ही आला तर बरं होईल. तर आजोबा म्हणतात मला काही पावसा पाण्याचं झेपणार नाही, तर तू कलाला घेऊन जा, तिला तू म्हणजे तुला तिची मदत सुद्धा होईल. तर कला म्हणते नको राहू दे ना आजोबा, त्याला असं वाटतं की मला त्याच्या कामातलं काहीच कळत नाही. आता इकडे advait म्हणत असतो खोटं काय आहे त्यात. आता हे दोघांचं गोड भांडण चालू असतं आणि इकडे आजोबा हे सगळं ऐकत असतात. आजोबा म्हणतात आता तर तुम्ही काळजी घेत होता ना, सुसंवाद चालू होता आणि अचानक काय झालं. तर चांदेकर म्हणतो की म्हणजे advait म्हणतो की घरातली कामं करणं आबा वेगळं असतं आणि ॲक्च्युली बिझनेस करणं वेगळं असतं. आता कला म्हणते की तू मला का ऐकवतोय, तसंही मी तुझ्याबरोबर येणार नाहीये. advait म्हणतो तू येते म्हणालीस ना तरी मी तुला घेऊन जाणार नाही, कारण तिथे फोटोशूट आहे आणि तिथे तुझी काहीच गरज नाही. आजोबा म्हणतात काय चाललंय तुमचं, तुमचं लग्न झालं आहे आणि उद्या तुम्हाला पोरं होतील आणि तरी पण लहान मुलागत भांडायलाय. आता कला म्हणते की बघा ना आजोबा हे तर, तर आता आजोबा म्हणतात कला हे तुझ्यासाठी सुद्धा आहे. म्हणतात जरा कमी भांडा. आता दोघंही आजोबांची माफी मागतात. आजोबा म्हणतात advait तू कलाला संध्याकाळी शूटला घेऊन जाणं, तिला सगळं माहिती करून देणं ही तुझी जबाबदारी आहे, तिला काही माहिती असो अगर नसो तिला तुला तुला तिला घेऊन जावंच लागेल, ती तुझ्याबरोबर असली तर तुला तिची मदतच होणार आहे. कला आहे बघ तुला काही झालं तर advait बरोबर जावंच लागेल असं म्हणून आता आजोबा तिथून जातात. तर आता कला आणि advaitला काही पटलेलं नसतं, कला रागानेच किचनमध्ये निघून जाते. आता स्वामीनाथनच्या शूटला कला आणि advait येतात. तर आता स्वामीनाथन त्यांचे स्वागत करतात आणि म्हणतात तुम्ही दोघंच, तर advait सांगतात की आजोबा पावसाळ्यामुळे बाहेर येऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही दोघेच आलो आहोत. तर स्वामीनाथन म्हणतात परंतु nayana नाही आली का? तर स्वामीनाथन म्हणतात की ठीक आहे, ती येईपर्यंत आपण डिझाईनच्या ॲड्सबद्दल डिस्कस करूया. तर स्वामीनाथन सर्व डिस्कशन करत असतात, त्यावेळेला कला सुद्धा त्यांना प्रत्युत्तर देत असते. कला काहीतरी सजेशन देत असते आणि स्वामीनाथांना ते सजेशन आवडतं आणि advait मात्र तिच्याकडे पाहतात. nayanaने ते न-, स्वामीनाथनचं प्रपोजल नाकारून आता दुसऱ्या एका शूटसाठी nayana तयार झालेली असते. ती माण-, त्या माणसाला फोन करून मी तयार आहे असं म्हणून कॉल करते. आता राहुल आणि रोहिणी, राहुल आणि रोहिणीचा प्लॅन आता सक्सेस झालेला असतो. आता इकडे स्वामीनाथन म्हणतात की अजून शूटिंगला सुरुवात नाही, nayana आली की नाही, हे काय अनप्रोफेशनल वागणं आहे. तर आता तिथली सानिका म्हणत असते मी nayana मॅडमना किती वेळा कॉल करते परंतु ते कॉलच रिसीव्ह करत नाही. तर आता स्वामीनाथन advaitवरतीच ओरडतात आणि म्हणतात मिस्टर advait हे मला अजिबात आवडलं नाही. तर आता advait म्हणतो तुम्ही कोणत्या nayanaबद्दल बोलताय, मला काही कळत नाहीये. तर मग स्वामीनाथन म्हणतात nayana कोणती nayana काय, तुमची भावाची बायको nayana Chandekar. Swaminathan म्हणतात अहो मिस्टर अँड मिसेस चांदेकर तुम्हाला एवढं कळत नाही का, मी nayana nayana तुमच्यासमोर चार वेळा बोलतोय म्हणजे ती तुमच्या घरातलीच nayana असेल ना, आपल्या आजच्या असाइनमेंटची ती मेन मॉडेल आहे, तुम्हाला माहीत नव्हतं? इथे जेव्हा जेव्हा मिटिंगला यायचो तेव्हा तेव्हा ती भेटायची, हे तुम्हाला माहीत नव्हतं का? त्यावेळेस मॉडेलिंगची संधी द्या म्हणून ती माझ्या मागे लागली होती. तर आता, अ, advaitला आणि कलाला धक्काच बसतो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. आता advait म्हणत असतो कलाला की तुला माहीत होतं की तुझी बहीण इथे शूटला येणार आहे ते, आणि माझ्यापासून का लपवलंस? तुला हे जे आत्ता कळलंय ना क-, nayanaताई काम करणार आहे ते सुद्धा मला आत्ता कळलंय, परंतु nayanaच ताई आपल्या शूटसाठी काम करते आणि आपल्याला माहिती नाही. ही जर बातमी बाहेर गेली तर चांदेकर कुटुंबांची किती किती वाभाडे निघतील. तर स्वामीनाथन विचारत असतात, प्लॅन बी काय आहे, बी काय आहे, ह्या मॉडेलपैकी कोणीच आलं नाही तर काय करायचं? तर आता तिथल्याच मॉडेल advait बरोबर घेतल्या जातात, परंतु त्या मॉडेल काय त्यांना सूट होत नसतात. तर आता स्वामीनाथन म्हणतात, कला तू ह्या मॉडेलवर म्हणजे मॉडेल म्हणून काम करावं. आता कलाला धक्काच बसतो. अशाच अपडेटसाठी आपल्या मराठी साज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.